गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये, आपल्या चॅनलमध्ये. तर बघू शकता, आली होती अंगणातल्या झाडाला मस्त अशी फुलं, मग ती घेतलीत मी देवासाठी काढून व आले घरात. नंतर बनवला गुळाचा चहा, हळदीचं दूध आणि मग झाली टिफिनची तयारी सुरू. तर एका टिफिनमध्ये पाहिजे होती पापडची चटणी आणि एका टिफिनमध्ये पाहिजे होती भेंडीची भाजी. तर घेतले होते मग मी टिफिन भरून. बघू शकता मैत्रिणींनो, प्लीज आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करत चला, कमेंट्स पण करत चला, म्हणजे तुम्हाला काय आवडेल बघायला तेही मला समजेल. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण शेत दाखवणार आहोत आपलं मळा. त्यानंतर घेतले मी 9च्या नाश्त्यात डोसा आणि चटणी बनवून. त्यानंतर सुरू झाली पूजेची तयारी. अभिषेक करायचा होता आज, तर घेतली होती पूजेची मांडणी करून. त्यानंतर झाला अभिषेक. आणि आपल्या बऱ्याचशा मैत्रिणींना फराळात जास्त तिखट आणि मिठाचं खात नसतात सोमवारला, तसंच मीही खात नाही, म्हणून मी स्वतःसाठी बनवली होती दूध, केळी, खजूर, ड्रायफ्रूट्सपासून स्मूदी आणि अगदी हेल्दी आहे ही. ती घेतली थंड करून पिऊन. तुम्ही बनवून बघा. बाय.